विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना महाविकास आघाडी पाठोपाठ Mahayuti तही बेबनाव वाढू लागला आहे. शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेते यांनी भाजपचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्यावरती टीका केली होती. त्यामुळे येथील भाजपचे नेते संतप्त झाले आहेत. भाजप तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे यांनी रामदासभाईंचं मानसिक संतुलन बिघडलं आहे असा टोला लगावला आहे. तसेच डॉक्टर विनय नातू यांच्यावर टीका केल्याप्रकरणी माफी न मागितल्यास Mahayuti वर परिणाम होणार असल्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर भाजपने गुहागर आणि दापोली मतदारसंघातील प्रचाराचं काम थांबवलं असल्याचंही निलेश सुर्वे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
वाटतं आपलेच पत्रकार बांधव ते मुश्ताक खान, आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता Ramdas Kadam एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकी निवडणुकीच्या म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का? ज्या पद्धतीने रामदास कदमांनी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला, त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या नातू आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय नातू, की जे सोळा वर्षाचे आमदार राहिले. त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नातू साहेबांचा छंद होता असं जर Ramdas Kadam प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का? हे सुद्धा काहीतरी रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे Ramdas Kadam अगदी उच्च आहेत, वयाने आहेत, अनुभवाने असतील, पण आज ते जे काय बोलतायत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे.